सागरने साहिलला सांगितले की आज रात्री आपण आपल्या बायकांची अदलाबदल करू. मग साहिलची बायको सागर सोबत आणि सागरची बायको साहिल सोबत रात्रभर. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर आमचं चॅनल रंगसाज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन कथासाठी चॅनलला सपोर्ट करा. सागर आणि मोहिनी यांनी शहरामध्ये स्वतःचा फ्लॅट घेतला होता. ते लग्नानंतर खूप खुश होते. दोघांचे लव्ह मॅरेज झाले होते. ते या शहरामध्ये मागच्या पाच ते सहा वर्षापासून राहत होते. सागर एक चांगला मेकॅनिक होता. आता तर त्याचे स्वतःचे गॅरेज होते. थोड्याच दिवसांनी सागरच्या समोर एक नवीन जोडपे राहायला आले होते. साहिल आणि पूनम हे दोघेजण सागरच्या समोरच्या फ्लॅटमध्ये राहायला आले. साहिल एक इंजिनियर आहे आणि पूनम अजून शिकत होती. पूनमला एक चांगली वकील बनायचे होते. साहिलचे पण लव्ह मॅरेज झाले आहे. साहिल आणि पूनमने जेव्हा पहिल्यांदा एकमेकांना बघितले होते तेव्हा त्यांना प्रेम झाले आणि नंतर थोड्या दिवसानंतर त्यांनी लग्न केले. सागर आणि साहिल हे समोरासमोर राहत होते. त्यांची हळूहळू ओळख होऊ लागली. आता मोहिनीचा वाढदिवस होता. मग सागरने साहिलला आणि पूनमला बोलवले. आता त्यांची चांगली ओळख झाली. त्यांनी एकमेकांचे किस्से सांगितले. दोघांचे पण लव्ह मॅरेज झाले होते. सागर आज थोडा पिलेला होता. तो अधूनमधून थोडा पित असे. साहिलला तर कशाचेच व्यसन नव्हते. सागरला थोडी जास्तच झाली होती. साहिल सागरला घेऊन त्याला घरी सोडायला गेला. मोहिनीने आणि साहिलने सागरला बेडवर झोपवले. साहिल निघणार तर मोहिनी साहिलला म्हणाली, थांबा ना थोडं, लगेच चाललात तुम्ही. साहिल म्हणाला, हो जातो, खूप रात्र झाली आणि पूनम पण एकटीच आहे, माझी वाट बघत असेल ती. आज साहिलला मोहिनीचे वागणे काही बरोबर वाटत नव्हते. ती काहीतरी आज साहिल सोबत वेगळंच वागत होती. नंतर साहिल लगेच निघून गेला. साहिल जाईपर्यंत मोहिनी त्याला खिडकीमधून बघत होती. पूनम साहिलची वाट बघत होती. साहिल पूनमला म्हणाला, सॉरी पूनम, आज जरा उशीर झाला. सागरला जा आज जास्तच झाली होती, त्यामुळे त्याला सोडले. पूनम म्हणाली, ठीक आहे, चला आता रात्र खूप झाली, मला झोप येत आहे खूप. साहिलचे आणि पूनमचे एकमेकावर खूप प्रेम होते आणि विश्वास पण तेवढाच होता. जेव्हा साहिल इथे राहायला आला होता तेव्हापासूनच मोहिनीची नजर साहिलवर पडली होती आणि मोहिनीच्या वाढदिवसाच्या दिवशी पण मोहिनी साहिलकडेच बघत होती. आणि आज जेव्हा साहिल सागरला सोडायला गेला तेव्हा तर मोहिनीचं वेगळंच सुरू होतं.
पूनम कॉलेजला गेली होती. तिकडे तिला सागर भेटला. सागर म्हणाला, अरे पूनम वहिनी, चला तुम्हाला सोडतो घरी. पूनम सागर सोबत घरी येऊ लागली. रस्त्यामध्ये एका हॉटेलवर सागरने गाडी थांबवली आणि सागर पूनमला चहासाठी बोलवू लागला. पूनमने नाही नाही म्हटले तरी सागरने पूनमला चहासाठी थांबवले. सागर पूनमला म्हणाला, पूनम वहिनी तुम्ही फार सुंदर आहात. मला असं कळालं की साहिलने तुमच्यासाठी त्याच्या फॅमिलीला फॅमिलीला पण सोडलं. पूनम म्हणाली, असं नाही पण. सागर म्हणाला, वहिनी मी पण त्याच्या जागी असतो तर असंच केलं असतं. मी तुमच्यासाठी तर काही पण केलं असतं. खरं सांगू तुम्हाला, मला तुम्ही खूप आवडता. सागरचं असं बोलणं ऐकून पूनमला थोडं वेगळंच वाटू लागलं. ती सागरला म्हणाली, तुम्ही काय बोलताय, चला मला जायचं लवकर, साहिल माझी वाट बघत असेल. सागर असत म्हणाला, पूनम वहिनी मजाक केली मी, तुम्ही खरंच पण तुम्ही खरंच सुंदर आहात. आता सागरची नजर पूनमवर होती. त्याला पूनम आवडत होती आणि मोहिनीला साहिल आवडत होता. त्यांचे काही वेगळंच सुरू होतं. सागरला कुठेतरी बाहेर जायचं होतं दोन दिवसासाठी. मग सागरने मोहिनीला पूनम आणि साहिल सोबत थांबायला सांगितले. साहिल सागरला एअरपोर्टवर सोडायला चालला होता. सोबत मोहिनी पण होती. सागरला एअरपोर्टवर सोडून साहिल आणि मोहिनी परत निघाले. रस्त्याने मोहिनी साहिल सोबत काही वेगळंच बोलू लागली. ती साहिलला म्हणाली, साहिल मला तुमच्यावर प्रेम झाले. साहिल म्हणाला, मोहिनी माझं लग्न झालेलं आहे. मी पूनमवर खूप प्रेम करतो आणि तुझं पण सागरसोबत लग्न झालं आहे हे विसरू नको. मोहिनी म्हणाली, ते काही असो पण माझं तुमच्यावर प्रेम आहे. साहिलला समजत नव्हतं की मोहिनी त्याच्यासोबत असं का वागते तर. नंतर साहिल आणि मोहिनी घरी आले. पूनमने जेवण बनवले होते. नंतर त्यांनी जेवण केले आणि ते झोपायच्या तयारीमध्ये होते. पूनम थोडा वेळ अभ्यास करत होती. मग मोहिनीने काहीतरी बहाणा करून पूनमला सांगितले की तिला थोडे काम आहे तिच्या रूममध्ये आणि तिला एकटीला भीती वाटते. मग पूनम तिच्यासोबत यायला लागली होती. पण मोहिनी म्हणाली, पूनम तू कर अभ्यास, तुला डिस्टर्ब नको, मी साहिलला सोबत नेते, पाच मिनिटाचं काम आहे. पूनम म्हणाली, ठीक आहे. मोहिनी साहिलला घेऊन गेली. आता जशी मोहिनी आणि साहिल रूममध्ये गेले, मोहिनीने दरवाजा बंद केला आणि ती साहिलच्या मिठीत पडली आणि साहिलला किस वगैरे करू लागली. साहिलने मोहिनीला दूर केले. साहिल तिला म्हणाला, मोहिनी हे काय करते तू, तुला कळतं का? मोहिनी म्हणाली, हो मला कळतं मी काय करते तर. साहिल माझं प्रेम आहे तुझ्यावर, तू मला नको रोकू आता. मग परत मोहिनी सुरू झाली. मग साहिलने मोहिनीला बाजूला लोटले आणि तो रागातच निघून गेला. नंतर मोहिनी त्याच्या मागे आली.
पूनम आणि मोहिनी एका बेडवर झोपले होते आणि साहिल बाजूला खाली झोपला होता. मोहिनीची नजर साहिलकडे होती. ती साहिलला नजरेनं खूप इशारे करू लागली. साहिलने आता दुसरीकडे तोंड फिरवले आणि झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहिनीच्या मोबाईलवर फोन आला. मोहिनी फोन विसरली होती आणि ती तिच्या रूममध्ये गेली होती. पूनमने फोन घेतला. तिकडून सागर बोलत होता. तो म्हणाला, लव you, miss you जानू. पूनम म्हणाली, मी पूनम बोलते, मोहिनी फोन विसरली आहे. सागर म्हणाला, पूनम वहिनी हे तुमच्यासाठीच होतं. पूनम, काय बोलता तुम्ही हे? सागर, पूनम वहिनी मिस you. पूनमने लगेच फोन ठेवला आणि तिला मोहिनी येताना दिसली. पूनमने मोहिनीला फोन दिला आणि ती म्हणाली, मोहिनी तुझा फोन. मोहिनी म्हणाली, पूनम परवा सागरचा वाढदिवस आहे, मला थोडी शॉपिंग करायची आहे, साहिलला माझ्यासोबत पाठव ना थोडं. पूनम म्हणाली, ठीक आहे जा. पण साहिलने मोहिनीसोबत जायला नकार दिला. तो म्हणाला त्याला काम आहे. नंतर पूनम आणि मोहिनी गेल्या. सागर परत आला होता. तो पूनमकडे एक वेगळ्या नजरेने बघत होता. आज सागरचा वाढदिवस होता. नंतर नंतर वाढदिवस झाला आणि आज सागर साहिलला म्हणाला, साहिल तुला आज थोडी तरी घ्यावी लागेल. सागरच्या फोर्सवरून साहिलने आज थोडी पिली होती. सागरला आज खूपच झाली होती. तो साहिलला म्हणाला, साहिल आज माझा वाढदिवस आहे, मला तुझ्याकडून एक मोठं गिफ्ट पाहिजे आणि मी पण तुला लगेच रिटर्न गिफ्ट देईल. साहिल म्हणाला, बोल काय गिफ्ट पाहिजे तुला? सागर म्हणाला, साहिल मला तुझी बायको पूनम खूप आवडते. आज रात्री तू मला तुझ्या बायकोसोबत राहू दे आणि तू माझ्या बायकोसोबत राहा. सागरचं असं बोलणं ऐकून साहिलला खूप राग आला होता. त्याने रागातच सागरला तिथेच थोडे मारले आणि तो घरी निघून आला. तो पूनमला म्हणाला, पूनम आपल्याला इथे नाही राहायचं, इथे चांगले लोक नाही. मला सागरचं आणि मोहिनीचं वागणं बरोबर नाही वाटत. पूनम म्हणाली, हो मी पण तुम्हाला बोलणारच होते. साहिलने आणि पूनमने ठरवले की सकाळी ते हा फ्लॅट सोडून जाणार आहे. सकाळी पूनम आणि साहिल फ्लॅट सोडून निघाले आणि त्यांना समोर सागर आणि मोहिनी दिसली. सागर आणि मोहिनी त्यांना माफी मागत होते की त्यांचं चुकलं, पण साहिल आणि मोहिनी थांबले नाही आणि ते दुसरीकडे शिफ्ट झाले.